नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग 10मधून आपल्याला भाजपा पक्षाकडून उमेदवारी दिली आहे आणि या उमेदवारी जे पक्षाने दिली आहे, आपण जनतेसमोर आपण काय म्हणून लढा देणार आहात, कशा प्रकारे आपण कोणत्या मुद्द्यावर त्यांच्या समोर जाणार आहात?
सर्वप्रथम सर, माझं नाव सांगते. माझं नाव दीपाली रामेश्वर सलामे आहे आणि मी प्रभाग 10मधून भाजपाला म्हणजे निवडणूक करत आहे. आणि म्हणजे आमचं मत आहे की ज्या म्हणजे लोकांच्या समस्या आहे त्या आधी जाणून घ्यायचं आहे आणि आम्हाला म्हणजे त्यांना म्हणायचं आहे की तुमच्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून आम्हाला समजेल तुम्हाला कोणती अडचण आहे आणि त्यानुसार मग आम्ही त्याच्यावर कार्य करू आणि आम्हाला निवडून देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची जे समस्या आहे ते आम्ही सोडवू.
इथे इस्पितळ नाही आहे, शाळा नाही आहे, याचा खूप प्रभाव इथे दिसत आहे. तर यासाठी आपलं समोर काय पाऊल होईल?
आता ते मंजुरी दिली आहे असं सरांनी सांगितलेलं आहे. त्यानुसार मग ते म्हणजे पुढे कार्य करायची अशी प्रक्रिया सुरू आहे.
महिला सशक्तीकरण आणि महिला स्वयंरोजगारसाठी आपलं काय समोर पाऊल राहील?
महिला सशक्तीकरणासाठी जसं गृहउद्योग वगैरे म्हणजे जास्त प्रमाण आहे नाही इथे. जास्तीत जास्त प्रमाणात लोक बाहेरगावी जसे कळमेश्वर वगैरे अपडाऊन करत आहे, त्यांना खूप समस्या निर्माण होत आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त गृहउद्योग निर्माण करून देण्याचा हे आमच्या साहेबांनी सांगितले.
आपण आपल्या प्रभागातल्या जनतेला आणि आपल्या प्रभागातल्या मतदारांना काय एक आव्हान कराल?
आमचं म्हणणं आहे की जनतेला तेच म्हणजे पोहोचायचं यांच्यापर्यंत, सगळीपर्यंत, म्हणजे घरोघरी, की तुम्ही आम्हाला निवडून द्या आणि तुमची जे समस्या आहे ते आम्ही पूर्ण करेल.
आपल्याला काय वाटते, कोणते विकास इथे राहिलेले आहे, ते विकास आपल्याला करायचे आहे?
जे म्हणजे आजपर्यंत झाले नाही नरखेडामध्ये, जे काही आहे नाही, खूप समस्या निर्माण आहे. जास्तीत जास्त समस्या जसं पाण्याची लोकांपर्यंत, जसं आम्ही प्रचार केला तर लोकांनी सांगितलं की पाण्याची समस्या जास्तीत जास्त आहे. नळ एक दिवसानंतर आड येतं किंवा आम्हाला बोर लावा लागत आहे किंवा म्हणजे मोटार लावल्याशिवाय पाणी नाही येत आहे. जास्तीत जास्त समस्या हा तर ही पाण्याची समस्या, टाकी त्यांना निर्माण करून देण्याचं ठरविलेलं आहे.